मी अरुण घोडके. शिवचिंतन. शिवकालामध्ये मिठाचा व्यापार मोठ्या प्रमाणात स्वराज्यामध्ये चालत असल्याचे उल्लेख शिवकालीन कागदपत्रामध्ये आढळतात. शिवाजी महाराजांच्या मिठाच्या गलबतांचा तांडा मुंबई बंदरामध्ये आला आहे आणि त्याच्या संरक्षणासाठी 250 टनाचे जहाज आणि काही मचवे बरोबर आहेत, असे इसवी सन 1670 साली मुंबईच्या कंपनीने सुरतला कळवले आहे. कोकण हा मराठी राज्याचा कणा होता. मीठ तयार करणे हा कोकणातील एक प्रमुख उद्योगधंदा होता. ठाणे, कुलाबा, रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये पुष्कळ मिठागरे होते. या मिठागरात तयार होणारे मीठ प्रामुख्याने देशावरती विकले जात असे. मिठाच्या वाहतुकीसाठी खास गलबतांचा तांडा शिवाजी महाराजांनी तयार केला होता, असा उल्लेख कागदपत्रामध्ये आढळतो. मिठाचा धंदा हा कोकणातील महत्त्वाचा धंदा. तरी परकीय सत्तेपासून या धंद्यात फार मोठा धोका निर्माण झाला होता. मराठी राज्यसत्तेला लागून पोर्तुगीजांची सरहद्द होती. गोव्याकडे मीठ तयार करणे आणि हद्दीला ते विकणे हा मोठा उद्योग होता. विशेषतः बारदेशात उत्तम मिठाची पैदास होत होती आणि त्या ठिकाणी होणाऱ्या मिठाचा भाग मराठी मुलखातील मिठापेक्षा स्वस्त होता. त्यामुळे साहजिकच देशावर मिठाच्या खरेदीसाठी स्वराज्याचा मुलूख ओलांडून बारदेशात जात, तेथून मीठ देशावरती आणून विकले जात होते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.